आणि या निमित्ताने आपल्या क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव असं कार्य केलेलं आहे, वैद्यकीय शिक्षण, आरोग्य, समाजकारण, राजकारण, अर्थकारण या क्षेत्रामध्ये समाजासाठी आणि राष्ट्रासाठी आणि देशासाठी जे व्यक्तिमत्व झगडत आहेत, तर त्यांचा समाजभूषण पुरस्कार देऊन म्हणून आम्ही त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. आणि त्याचबरोबर या चिंतन बैठकीमध्ये राष्ट्रसंत भगवान बाबांची जयंती आणि पुण्यतिथी या महाराष्ट्र सरकारने विनाविलंब आपल्या शासन स्तरावर शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये साजरी होण्याबाबत शासन निर्णय प्रकाशित करावा आणि हा होण्यासाठी समाजाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना आम्ही निवेदनं दिलेली आहेत, शासनाकडे पत्रव्यवहार ईमेल केलेला आहे. आणि भविष्यात हा प्रश्न जर सुटला नाही तर निश्चितपणे समाज बांधव आणि वंजारी समाज सेवा प्रतिष्ठान आणि राष्ट्रीय जयंती उत्सव समिती संघर्ष केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. बाबा हे आराध्य लाखो लोकांचं श्रद्धास्थान आहे आणि त्यांची जयंती सर्वसमावेशक व्हावी याचा उद्देश असा की त्यांचं जे बहुजन हिताय कार्य आहे, जे धार्मिक कार्य आहे ते समाजापुढं जावं आणि समाज घडवण्यासाठी आणि या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये जे काही कार्य चालू आहे तर त्यामध्ये लोकांना प्रेरित होण्यासाठी या जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा व्हावा हा एक आमचा मार्ग त्या ठिकाणी राहणार आहे. आणि वेगवेगळ्या मान्यवरांना निमंत्रित करून आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. आणि देश पातळीवर जे काही राष्ट्रीय जयंती उत्सव समितीचं कार्य आहे, लाखो लोक संपूर्ण देशभर विखरलेला जो हा वंजारी समाज आहे, वंचित समाज राहिलेला आहे, तर त्यांचे न्याय प्रश्न, प्रलंबित प्रश्न, आरक्षणाचे प्रश्न, शैक्षणिक प्रश्न, जात जनगणनेचे प्रश्न, त्याचबरोबर शैक्षणिक सुविधापासून वंचित असणाऱ्या मुलांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी वेगवेगळ्या सवलती या माध्यमावर आपण समाज आणि आमच्या संघटना कार्यरत आहेत. तरी हे सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी मी संघटनेच्या वतीनं विनंती करतो. माझ्या समवेत आज या ठिकाणी राष्ट्रीय सचिव तुकारामजी सांगळे, शामरावजी गीते, ॲडव्होकेट सुरेशजी आव्हाड सर, मायाताई बुरकुल, विनोदजी केकान, बोधले काका, त्याचबरोबर आमचे कुंडलिक फड आणि नितीन सांगळे हे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर पदाधिकारी उपस्थित आहेत.